तुमची वार्ता मान्य आहे. तुमच्याकडे एक स्टाफ, तुमच्याकडे व्हिडिओ आहे. माझा मोबाईल कुठे आहे? पहिला गणपती व्हिडिओ दाखवतो ना तुम्हाला साहेब. नियम वेगळा वेगळा आहे का? तुम्ही फक्त ते सांगा.
किती वाजता?
दुपारची गोष्ट आहे.
दुपारी, सकाळी का?
आजची गोष्ट आहे, आता चार वाजता.
का रे बाबा, लाईफ जॅकेट नाही दिला का तुम्हाला? लाईफ जॅकेट नाही आहे का? दिला नाही?
की आमचं हेच मागणं होतं प्रशासनाला की तुम्ही मातीच्या मूर्ती तरी आम्हाला विसर्जन करण्यासाठी तलाव ओपन करून द्या.
आम्हाला सांगेल सांगण्यात आलं की तुम्ही कृत्रिम तलावात विसर्जन करा. ते विसर्जन केल्यानंतर आम्ही इकडे आमच्या ट्रकमध्ये टाकू आणि नेऊन आम्ही फेकू. तर हे सगळे विटंबना करणं हे बंद करायचंय आणि आम्हाला ह्याच्यानंतरही तुम्ही किती जी आर काढा, हे तळ्यामध्ये जे विसर्जन होतं ते नेहमी.
पालिका याच्यासाठी सक्षम आहे का हे संपूर्ण जी आर प्रमाणे आम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर पुरवण्यामध्ये? तर ते सक्षम नाहीये.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. आज दीड दिवसाच्या गणपतीचं विसर्जन आहे आणि विसर्जन करण्यासाठी तलावामध्ये मनाई केली होती. या विरोधात आता गावकरी उतरले आणि अखेरीस प्रशासनाने झुकतं माप घेतलं आणि तलाव आता विसर्जनासाठी खुला केलेला. खरं तर पर्यावरणाचा प्रदूषण वाढतो, हा गणपती विसर्जनाने वाढतो, हे खेद आहे. इतर ज्या कंपन्या, केमिकल कंपन्या सुरू आहेत त्याच्याने पर्यावरणाचा ऱ्हास होत नाही का? जाणून घ्या आपल्यासोबत ज्यांच्यामुळे आज हा गेट खोललेला आहे ती सगळी लोक आहेत, गणेश भक्त आहेत. दादा, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी उन्मय पाटील, राहणार सोपारा भंडारे. गेली अनेक वर्ष पिढ्यानपिढ्या आमचं सम आमच्या इकडे विसर्जन होते. आमच्या जवळजवळ पिढ्यापासून हे चक्रेश्वर महादेव मंदिराचं जे तलाव आहे ते चक्रेश्वर ट्रस्टचं तलाव आहे आणि आत्ता आपण फक्त सुशोभीकरणासाठी महापालिकेला दिलेलं आहे. तर त्यांनी यावेळी नवीन आपण जी आर काढलेला आहे होता की मूर्त्या विसर्जन करू नये. गेल्या वर्षी महापालिकेने जी आर काढला की मातीच्या मूर्त्या करा, जेणेकरून पर्यावरणपूरक असतील, तुम्हाला विसर्जनाला आम्ही परवानगी देऊ. आज जवळजवळ शंभर टक्के मातीच्या मूर्त्या आमच्याकडे आहेत. आम्ही इथे विसर्जनासाठी पण असतो गावकरी म्हणून. तर आम्ही आमचं हेच मागणं होतं प्रशासनाला की तुम्ही मातीच्या मूर्ती तरी आम्हाला विसर्जन करण्यासाठी तलाव ओपन करून द्यावा. पण प्रशासनानं त्या दिवशी महानगरपालिकेत मिटिंग झाली, पण प्रशासनाने सांगतात की शासनाचं नाव पुढे करतात, उच्च न्यायालयाचं नाव पुढे करतात आणि आपल्याला परवानगी देत नव्हते. पण मग तुम्ही परवानगी द्यायची नव्हती तर तुम्ही गेल्या वर्षी कशासाठी आम्हाला सांगितलं की मातीच्या मूर्त्या करा? आज सामान्य माणूस जी मातीची मूर्ती तीन साडेतीन हजाराला भेटते, पीओपीची मूर्ती तीन साडेतीन हजाराला मिळते आणि तीच मातीची मूर्ती दहा हजारापर्यंत जाते. सामान्य माणसाची काय भावना होती की आपली मूर्ती त तलावात विसर्जन होण्यासाठी, हीच भावना होती, त्यासाठी त्यांनी मातीच्या मूर्त्या केल्या. मग तरी पण प्रशासनाने मातीच्या मूर्त्या विसर्जनासाठी का बंदी घातलेली होती.
मग आता आपण जर पाहिलं तर एक नवीन जी आर सुद्धा निघालेला आहे, कोर्टाचा एक नवीन आदेश देखील आलेला आहे की ज्या मोठ्या मूर्त्या आहेत त्या विसर्जन करता येणार नाहीत. आता गणेश उत्सवात कुठेतरी गाळबोट लागलेला आहे, तुमचं काय मत आहे?
कसं आहे साहेब, पहिली गोष्ट मी तळाचा एक विषय तुम्हाला मांडेल की इथे आपल्याला जे तराफे आहेत आणि लाईफ जॅकेट हे पुरवले गेलेले नाही आहेत. ह्याच्यामुळे जर उद्या इथे कोणाला हानी झाली तर ह्याच्यासाठी जबाबदार महानगरपालिका असेल. दुसऱ्या मोठ्या मूर्त्या म्हणजे मंडळाच्या मूर्त्या, तर जिथे तुम्ही आता सांगता की जेट्टीवर करायचं आहे किंवा इतर ठिकाणी, तिथे ती पुरेसं पुरेसं सोय आपल्याकडे आहे का? आधी आम्हाला सांगे सांगण्यात आलं की तुम्ही कृत्रिम तलावात विसर्जन करा, ते विसर्जन केल्यानंतर आम्ही इकडे आमच्या ट्रकमध्ये टाकू आणि नेऊन आम्ही फेकू. तर हे सगळे विटंबना करणं हे बंद करायचं आहे. आणि आम्हाला ह्याच्यानंतरही तुम्ही किती जी आर काढा, हे तळ्यामध्ये जे विसर्जन होतं ते नेहमी होणार, ह्याला कुठल्याही प्रकारचं आम्ही हे थांबवणार नाही आहेत आणि तुमची ही तानाशाही आम्ही सहन केली जाणार नाहीये.
मोठ्या मूर्त्या खाडीमध्ये विसर्जन करायला सांगितलेत, परंतु खाडीमध्ये जाणारा जो रस्ता आहे तो खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा?
एक्झॅक्टली एक्झॅक्टली आता आपली एकंदर सिच्युएशन बघितली तर पुरेपूर सोय नाही आहे महानगरपालिकेतर्फे, बरोबर. आणि हा कुठला जी आर आलेला आहे, आम्ही त्याचा रिस्पेक्टच करतो, पर्यावरणाला अनुकूल आहे, आमचा आम्हाला तेही मान्य आहे. पण आपण महानगरपालिका याच्यासाठी सक्षम आहे का हे संपूर्ण जी आर प्रमाणे आम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर पुरवण्यामध्ये, तर ते सपशेल नाही आहे. तर या गोष्टीसाठी, आणि राहिली गोष्ट आता ही आमची आस्था आहे, परंपरा आहे. आता वर्षानुवर्षे आम्ही संपूर्ण गावकरी या तलावामध्ये विसर्जन करतो. आता तुम्ही बिलीव्ह नाही करणार, मी स्वतः गाडीमध्ये हतोडी आणलेली होती, नाही आले असते तर आम्ही तोडली असती, घेतली असती केस, बघितलं असतं. शेवटी आमच्या आस्थेचा प्रश्न आहे ना, आम्ही करणार इकडेच करणार आहे, हे आमचं सब म्हणजे सरळ सरळ मत आहे.
खरं आहे, लोकांच्या आस्थेचा प्रश्न असं त्यांचं म्हणणं आहे. आता पाहण्यासारखं ठरेल की पाच दिवसाचे गणपती आणि सात दिवसाचे गणपती आणि अनंत चतुर्थीच्या दिवशी जो मोठ्या मंडळांच्या गणपतीचं विसर्जन होतो तो कशा पद्धतीने होईल. Top ten Maharashtra news, Vasai Virar.